तुम्ही माझे हे आता पुढचे जे सगळे व्हिडिओ आहेत ते वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही बघा, मग मी पुढं तुम्हाला सांगतो. पॅराग्लायडिंग, रनिंगमध्ये भाग घेणे. संगीत तुम्हाला वेगवेगळ्या दुनियेमध्ये घेऊन जातं, म्हणून एक छंद असावाच. एक नवीन वाद्य शिकण्याचा प्रयत्न करूया. ज्यावेळेला घरी जरी कोणी नसेल त्यावेळेला आपण संगीत एकटं बनवू शकतो.
शाकिर न रात को सुकून है, ये कैसा हम पे उमर इश्क का जुनून है.
मग ते ठिकाण कोणतंही असो. देश असो, विदेश असो, मजा करायची. ठिकाणाशी काय घेणं देणे आपल्याला, आपला एन्जॉय हा महत्त्वाचा, आपली खुशी ही महत्त्वाची असते.
व्हेरी गुड. मरीना बीचवर. Very good. सिंगापूरमध्ये सुरेश, मिस्टर सुरेश आणि वहिनी आलेले आहेत.
मग ती बस असो, गाडी असो, जमीन असो, आकाश असो, कुठलंही असलं तरी तुम्हाला तुमचा स्वतःचा एन्जॉय, स्वतःचा आनंद तुम्ही उपभोगता आला पाहिजे. छान बेगद जंगलामध्ये आलेलो आहे. दुपारची वेळ आहे, छान वातावरण आहे. मग आता ठरवा, जर मी करू शकतो तर तुम्हीही तुमच्यामधला जो सुप्त गुण आहे तो देखील तुम्ही बाहेर काढून प्रत्येक ठिकाणी जिथं आनंद मिळेल तिथं तो तुम्ही उपभोगू शकता. असेच माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.